घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आता मात्र जानकीने खूप मोठा सापळा रचत ऐश्वर्याला या सगळ्यात अडकवलेलं आहे. आत्तापर्यंत आपण पाहिलेलं आहे की जानकीने नानांच्या अंगावरती केलेला वार म्हणजे नानांच्या नानांवरती आलेला सापाचा वार हा स्वतःवरती घेतलेला आहे आणि जानकी या सगळ्यामध्ये स्वतःचा जीव धोक्यात घालून बरी झालेली आहे. आणि त्यानंतर मग मात्र ती आता ऐश्वर्याला सांगत आहे, ऐश्वर्या तुला मी काल सांगितलं होतं की नानांच्या जीवाशी खेळता येईल असं काही तू करू नकोस, पण या सगळ्यामध्ये जर का जर का तुला काही ऐकायचंच नसेल तर मात्र मला वेगळी ॲक्शन घ्यावी लागेल. यावरती मग मात्र इकडे आता ऐश्वर्या म्हणते, तुम्हाला काय म्हणायचं आहे, तुम्हाला काय वाटतं मी नानांच्या इकडे साप पाठवला का? यावरती आता इकडे जानकी सांगते, मी असं म्हटलेच नव्हते, पण ज्या अर्थी तू हे म्हणतेस ना त्या अर्थी नक्कीच तू हे सगळं केलेलं आहेस याची मला खात्री आहे. पण तू कितीही काहीही करण्याचा प्रयत्न जरी केलास ना तरी नानांना मी काहीही होऊ देणार नाही, ही गोष्ट मात्र लक्षात ठेव. असं म्हणत इकडे आता जानकी या सगळ्याचा शोध घेण्याचं ठरवते आणि त्याच वेळेला ज्या गारुड्याने तो साप किंवा त्या गावामध्ये जे गारुडे असतात त्यांची ऋषिकेश भेट घेतो. तोपर्यंत इकडे नानांच्या तब्येतीमध्ये हळूहळू सुधारणा होत असते. नाना हळूहळू बरे होत असतात आणि त्याच वेळेला नाना बरे होत असताना आता मात्र जानकी त्यांची मनापासून सेवा करत असते आणि डोळ्यात तेल आणून ती आता या सगळ्यामध्ये नानांना ऐश्वर्या कोणत्याही प्रकारचा त्रास देऊ शकणार नाही याची सर्वतोपरी काळजी घेत असते आणि नानांच्या आजूबाजूलाच राहण्याचा प्रयत्न करत असते. आता मात्र इकडे नाना हळूहळू बरे होत असतात. जानकी ज्या वेळेला त्यांच्यासाठी गरम चहा घेऊन येते तेव्हा नानांची हालचाल जानकीला जाणवते आणि नाना जानकीला आवाज देतात. जानकी खूप खुश होते, नाना नाना. त्यावरती नाना इशारा करून काहीतरी जानकीला सांगण्याचा प्रयत्न करतात, पण नानांचे शब्द काही फुटत नसतात. जानकी सांगते, नाना तुम्ही काळजी करू नका, पण तुम्हाला मी एक गोष्ट सांगू का, या ऐश्वर्याने सगळ्यांच्या समोर आता मला खोटा ठरवलेलं आहे, त्यामुळे तुम्हाला तुम्हाला मला हे सिद्ध करण्यासाठी उठावंच लागेल. मी निर्दोष आहे हे सिद्ध होण्यासाठी तुम्हाला आता मात्र उठावंच लागेल, कारण तुमची मुलगी एका खूप मोठ्या अडचणीत सापडली आणि मुलीसाठी वडिलांना धावा घ्यावाच लागेल. जर का तुम्हाला वाटत असेल की माझा निर्दोषपणा सिद्ध व्हावा तर तुम्ही या सगळ्यामध्ये लवकरात लवकर उठा आणि मला न्याय मिळवून द्या. असं म्हणत इकडे आता जानकी नानांना मुद्दाम असं भावनिक आवाहन करते, जेणेकरून नाना या सगळ्यामध्ये उठतील आणि जानकीची बाजू घेतील. जानकीची बाजू घेत नाना ठामपणे तिच्या पाठीशी उभे राहतील आणि जानकीचा हा डाव यशस्वी होत असतो. नाना आता जानकी जानकी मी आहे तुझ्या पाठीशी असं बोलण्याचा प्रयत्न करतात. जानकीला खूप आनंद होतो. नाना तुम्ही असेच बरे व्हा, जोपर्यंत तुम्ही व्यवस्थितरित्या बरे होत नाही तोपर्यंत आपण न कुणाला कुणाला याच्याबद्दल वाच्यता करूया नको. तोपर्यंत तिकडे सुमित्रा येते. सुमित्रा येते आणि जानकी काय झालं यावरती जानकी सांगते, आई या सगळ्यामध्ये मी तुम्हाला तेच सांगण्याचा प्रयत्न करते, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा अगर ठेवू नका, पण नानांच्या जीवावरती जी व्यक्ती उठले त्या व्यक्तीवरती विश्वास ठेवू नका.
यावरती सुमित्रा म्हणते, काय बोलण्याचा प्रयत्न करतेस? यावरती जानकी म्हणते, नाना आता तुम्हाला बोलायलाच लागेल. या मुलीच्या या मुलीच्या तुमच्या निर्दोष आहे हे सांगण्यासाठी, या घरावरती आलेलं खूप मोठं संकट बाहेर काढण्यासाठी तुम्हाला सांगावंच लागेल की तुम्हाला कुणी धक्का दिलाय हे तुम्हाला बोलावंच लागेल. आईंच्या समोर सत्य सांगा, कारण ऐश्वर्या आईंना खूप मोठ्या चुकीच्या समजुतीमध्ये ठेवत आहे आणि या समजुतीमुळे आईसुद्धा आता मात्र थोड्याफार तरी विचलित होत आहेत. असं होणं त्यांच्या दृष्टीने जरी साहजिक असलं तरी ते घराच्या दृष्टीने बिलकुल साहजिक नाही आहे आणि त्यासाठी तुम्हाला उठावंच लागेल नाना. असं म्हटल्यावरती नाना आता ऐश्वर्या ऐश्वर्या असं बोलण्याचा प्रयत्न करतात. त्यावेळेला जानकी सांगते, आई मी तुम्हाला तेच सांगते आहे, नानांचं बोलणं तुम्ही समजून घ्या, नाना जे काही बोलतात ते तुम्ही समजून घ्या. नानांच्या रूममध्ये कालच्या वेळेला साप टाकला होता, आता त्या सापाने मी चावला माझ्यावरती, म्हणून मी धडधाकट असल्यामुळे तरी मी या सगळ्यातून बरी झाले. पण पण नाना जर का या अवस्थेत असताना साप चावला असता तर मला तुम्ही एक गोष्ट सांगा, या सापाला पाठवायचं कारस्थान तोच करू शकतो ज्याला भीती असेल की नाना हे ठणठणीत बरे झाल्यावरती आपलं नाव घेतील. मला तुम्ही सांगा, ऐश्वर्या याच गावातली मुलगी आहे आणि सयाजीरावांना काय कठीण आहे हे सगळं करणं? यावरती सुमित्रा म्हणते, आत्तासुद्धा नानांनी ऐश्वर्या ऐश्वर्या असं जे म्हटलंय ते मी ऐकलेलं आहे आणि त्यामुळे मला असं वाटतंय की आता मला या दृष्टीने विचार करायला पाहिजे. आपण त्या गारुड्याचा शोध घ्यायचा आहे, कुणी हे सगळं केलंय ते आपण शोधून काढायचं आहे. असं म्हणत आता मात्र इकडे जानकीची साथ ठामपणे देत सुमित्राने खूप मोठा निर्णय घेतलेला असतो आणि कुठेतरी नानांनी ऐश्वर्याचं नाव घेऊन जानकीला आता न्याय मिळवून दिलेला असतो आणि सुमित्राचा या सगळ्यावरती विश्वास बसलेला असतो. त्यानंतर मग मात्र आता इकडे जानकी सांगते, आई तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा नका ठेवू, पण तुम्ही डोळ्यात तेल आणून नानांकडे लक्ष द्या, कारण नानांकडे लक्ष दिलं तरच तुम्हाला समजेल की या सगळ्यामध्ये नानांना मुद्दाम त्रास देण्याचा प्रयत्न होतोय, नानांना मारण्याचा पण प्रयत्न होईल. तुम्ही या सगळ्यामध्ये ठाम राहा, ऐश्वर्यावरती लक्ष ठेवा. ज्या वेळेला मी काही कामासाठी देवळामध्ये जाईन त्यावेळेला तुम्ही नानांना काहीही होणार नाही याची काळजी घ्यायलाच पाहिजे. असं म्हणत इकडे आता जानकी या सगळ्यामध्ये इकडे आता सुमित्राला अलर्ट करते. सुमित्रा डोळ्याच्या डोळ्यात पाणी येतं, का मी जानकीला ओळखायला चुकले आणि का त्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवला? आता माझ्या सौभाग्याचं जर मला रक्षण करायचंच असेल तर या सगळ्यामध्ये मला काहीही झालं तरी तरीसुद्धा आता ऐश्वर्यावरती डोळ्यात तेल आणून नक्कीच लक्ष ठेवायला पाहिजे. असं म्हणत सुमित्रा आता मात्र इकडे इकडे जानकीला विश्वास देते की काही काळजी करू नकोस, मी त्याच्याकडे लक्ष ठेवेन. आता जानकी, ऋषिकेश आणि आता इकडे शर्वरी पण सोबत असते आणि सगळेच जण तो गारुडी कोण होता आणि कोणत्या गारुड्याकडून आपल्या रूममध्ये किंवा आपल्या घरामध्ये साप आला हे सत्य शोधण्यासाठी उत्सुक असतात. त्याच वेळी तो गारुडी आता तिकडे येतो. गारुड्याला बोलवलं जातं आणि त्याच्यासमोर सत्याचा उलगडा होतो. गारुड्याला विचारलं जातं की कुणी तुला आमच्या घरात साप हे करायला सांगितला, हे खरं खरं सांग, कारण हा तुझा साप आहे याची ओळख पटली आहे आणि त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेव, तुला आम्ही पोलिसात देऊ. मग गारुडी घाबरतो आणि मला त्या बाईसाहेब आल्या होत्या, त्या बाईसाहेबांनी साडी नेसली होती, साडी नेसली होती आणि सांगू का, साडी नेसून त्याने ना असा डोक्यावरती पदर घेतला होता आणि मग तो जानकीकडे इशारा करतो, ह्याच बाई होत्या तिकडे. ऐश्वर्या म्हणते कसं शक्य आहे हे सगळं? यावरती मग मात्र जानकी सांगते काय बोलताय तुम्ही, कधी मी तुम्हाला भेटले होते? यावरती मग इकडे तो गारुडी सांगतो कालच्या दिवसाला तुम्ही मला भेटला होता. जानकी सांगते ऋषिकेश आपण तर काल देवळातून डायरेक्ट घरी आलो होतो. ऋषिकेश सुद्धा साक्ष देतो, हो मी जानकी सोबतच होतो. त्यावरती तो माणूस सांगायला लागतो हो तुम्ही गाडी चालवत होतात, गाडीत बसला होतात. आता शर्वरी म्हणते पण आमच्या जानकी वहिनीला गाडीच येत नाही, तर जानकी वहिनी गाडी चालवून कशी येईल? आता मात्र सगळा खुलासा होतो. इकडे आता जानकीच्या लक्षात येतं की आपले कपडे घालून इकडे ऐश्वर्या गेलेली आहे आणि आता खराखुरा ड्रामा सुरू होतो. मग मात्र गुलाबदादा सांगायला लागतात मी जानकी वहिनीच्या रूममध्ये ज्या वेळेला तिचे कपडे ठेवायला गेलो होतो त्यावेळेला ऐश्वर्या वहिनीसाहेब तिकडे आल्या होत्या. ऐश्वर्या वहिनीसाहेब तिकडे आल्या आणि त्यांनी या सगळ्यामध्ये तिकडून काहीतरी वहिनींची एक साडी घेऊन गेल्या, मी पाहिलो आणि त्यानंतर मी रूममध्ये आलो सुद्धा बघायला की या सगळ्यामध्ये वहिनींची साडी यांनी नेलेली आहे, तर चुकून यांचीच साडी आता आणलेली आहेत का, म्हणून मी पुन्हा बघायला आलो तर नाही, पण वहिनीसाहेबांची एक साडी कमी होती. आता खुलासा झालेला. आता हा खुलासा झाल्यावरती सारंगसुद्धा गडबडतो. इकडे जानकीच्या डोळ्यामध्ये अश्रू येतात. जानकी सांगण्याचा प्रयत्न करते, सारंग भाऊजी बघितलं का, म्हणजे आत्तापर्यंत आम्ही तुम्हाला काहीही सांगत नव्हतो, आम्ही तुम्हाला काही सांगत नव्हतो कारण आम्हाला खूप भीती वाटत होती की तुमचा संसार बिघडेल, पण या सगळ्यामध्ये ऐश्वर्या ही कारस्थानं करते. तेवढ्यातच आतून आता नानांच्या धडपडीचा आवाज ऐकू येतो. सुमित्रा धावत पळत तिकडे येते, जानकी लवकर ये, जानकी लवकर ये, यांच्याला हालचाल होत आहे. तोपर्यंत नाना शुद्धीवरती येतात. ऋषिकेश तिकडे येतो, नानांचा हात हातात धरतो आणि आता नाना म्हणतात माफ कर मला बाळा, म्हणजे मी अशा पद्धतीने तुझ्यावरती ओरडलो आणि ते ओरडल्यानंतर मी अशा पद्धतीने हा कोमात जाऊन बसलो, त्यामुळे तुम्हाला दोघांना खूप काही सहन करावं लागलं ना. यावरती सुमित्रा म्हणते काय बोलताय तुम्ही? यावर नाना म्हणतात सुमित्रा तू तर माझ्याशी बोलूच नकोस, म्हणजे कसं आहे ना या सगळ्यामध्ये जर का मी शुद्धीवरती नसतो आलो तर तू सगळ्यामध्ये जानकीला आता मात्र ब्लेम करून मोकळीच झाली असतीस ग. सुमित्रा म्हणते काय बोलताय तुम्ही? नाना म्हणतात हो मी सगळं बघतो आहे, मी जरी कोमामध्ये असलो तरी आजूबाजूची परिस्थिती दिसते आहे मला, माझ्या अंगावरती साप होता, मला समजत होतं, पण मी काहीही हालचाल करू शकत नव्हतो. त्यावेळेला जानकी जानकी तिकडे आपल्या जीवाची पर्वा न करता आली, तिने माझ्यावरचा वार स्वतःवरती घेतला आणि माझ्यावरचा वार स्वतःवरती घेत मला पूर्णपणे वाचवलेलं आहे. आणि सुमित्रा तू काय केलंस? तू या सगळ्यामध्ये दहा वर्ष आपल्यासोबत असलेल्या जानकीवरती विश्वास न ठेवता तू त्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवलास.
असं म्हटल्यावरती नानांनी आता मात्र सुमित्राला खूपच बडबडलेलं असतं. सुमित्रा म्हणते, मला तुमच्या तोंडून फक्त एकदा ऐकायचं आहे की ते काय घडलं होतं. यावरती नाना म्हणतात, मला तुला काही सांगायचंच नाही आहे. जी बाई आपल्या जानकीवरती विश्वास ठेवू शकत नाही, जी जानकी मनोभावे तुझी माझी सेवा करते, या घराच्या भल्यासाठी झटते आणि त्या जानकीवरती विश्वास न ठेवता आज आलेल्या ऐश्वर्यावरती विश्वास ठेवून तू माझं मन दुखावलंयस सुमित्रा, आणि तुला मला काही सांगायची गरजच नाही. यावरती जानकी म्हणते, नाना तुम्ही असं बोलू नका. ऐश्वर्याने परिस्थितीच अशी निर्माण केली होती की आईंना काही बोलणं शक्यच नव्हतं. यावरती मग मात्र आता इकडे लगेचच आता सुमित्रा सांगते, खरंच मला माफ करा, पण खरं काय ते मला कळलंच पाहिजे. ऋषिकेश म्हणतो, नाना तुम्ही बोलायला पाहिजे, तुम्ही जर का बोलला नाही तर अजूनही जानकीवरचा अविश्वास तसाच राहील. नाना म्हणतात, काय बोलू आणि काय सांगू, या सगळ्यामध्ये जानकीवरती कुणीही विश्वास ठेवला नाही. यावरती जानकी म्हणते, नाही नाना, सगळ्यांनी विश्वास ठेवला, शर्वरी वंसनी ठेवला, सौमित्रने ठेवला आणि खरं सांगायचं तर सारंग भाऊजींचा पण विश्वास होता, पण या वेळेला ऐश्वर्याने बाजी मारत सारंग भाऊजींना आपल्या बाजूने वळवण्याचा जो प्रयत्न केला त्यात सारंग भाऊजी अडकले. यावरती ऋषिकेश म्हणतो, नाना नाना तुम्ही नाही काळजी करू नका. सारंग म्हणतो, हो नाना, नाही मी ऐश्वर्यावरती बिलकुल विश्वास ठेवला नव्हता, तिने मला सांगण्याचा कितीही प्रयत्न केला तरी माझं मन मला सांगत होतं. नाना म्हणतात, नाही सारंग, तू पण कुठेतरी डळमळीत झालास. सारंग म्हणतो, नाना मला माफ करा, पण तुम्ही जे काही खरं झालंय ते सांगा. नाना म्हणतात, जे जानकी सांगते तेच खरं आहे. जानकीने मला सगळं सत्य सांगितलेलं होतं. जानकीने सगळं सत्य सांगून ज्या वेळेला आम्ही दोघंजणं बोलत होतो त्यावेळेला ती आमच्या रूममध्ये लपून बसली होती. रूममध्ये लपून तिने आमचं बोलणं ऐकलं. मी बाहेर आलो, जानकी अजूनही रूममध्येच होती. ज्या वेळेला जानकी रूममध्ये होती त्याच वेळेला इकडे आता जानकी बाहेर आली आणि हिने मला ढकललं. जानकी सांगते, नाना तुम्ही जास्त बोलू नका, तुम्ही पहिले पाणी घ्या. नाना म्हणतात, नाही आज मला बोललंच पाहिजे, माझ्या मुलीवरचा आरोप मला खोडून काढलाच पाहिजे. असं म्हणत नानांनी खूप मोठा आता जानकीला निर्दोष मुक्त केलेलं असतं. त्यानंतर आता ऐश्वर्याचं भांडं फुटलेलं आहे आणि आता सुमित जानकीची माफी मागते. जानकी खरंच मला माफ कर, मी चुकले, जानकी मला माफ कर, तुझ्यावरती अविश्वास ठेवून मी खूप मोठी आयुष्यातली चूक केली आहे. असं म्हणत सुमित्रा आता रडायला लागते आणि जानकीच्या पायाशी येते, लोटांगण घालते. अखेर नानासाहेबांनी सुमित्राची चांगलीच खरडपट्टी काढत जानकीला न्याय मिळवून दिलेला असतो आणि या सगळ्यामध्ये आता ऐश्वर्याचं भांडं फुटलेलं आहे. आता इथून पुढे मालिका कोणत्या वळणावरती जाणार आणि आता नक्की घरामध्ये ऐश्वर्याच्या संदर्भात काय निर्णय घेतला जाणार पाहणाऱ्यांच्या.